काय सांगाल कालपर्यंत ओरडत होते बिन खात्याचे मंत्री म्हणून आता जबाबदारी मिळालेली आहे काय निश्चित खातेवाटपामध्ये थोडा उशीर झाला तीन पक्ष होते महायुती आमची आहे त्यामुळे थोडा उशीर निश्चित झालेला पण काल खाते वाटप या ठिकाणी झालेली आहे सर्व मंत्र्यांना आता त्यांच्या खात्याचं वाटप झालेलं आहे जबाबदारी देण्यात आलेली आहे एक दोन दिवसामध्ये आम्ही मुंबईला जाऊन त्या ठिकाणी सर्व आमच्या आमच्या कामाचा असेल त्या ठिकाणी चार्ज घेऊ डिपार्टमेंटचा आणि कामाला सुरुवात करू आ, एका विवाह सोहळ्यात जे आहे ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची भेट झालेली आहे कसं पाहता या काही दिवसापूर्वी देखील एका कार्यक्रमात दोघं एकत्र का आलेले होते तर मला वाटतं कुठल्या सावधी कार्यक्रमामध्ये कोणी एकत्र झालं तर हो। त्यात कसे बघताय का बघताय मला वाटतं असं काही कारण होत नाही आता परवा उद्धवजी पण देवेंद्रजींना शुभेच्छा देण्यासाठी त्या ठिकाणी त्यावेळेला अशी चर्चा झाली पवार साहेब आणि दादा पण भेटले त्या सावधी कार्यक्रमामध्ये त्याची चर्चा झाली मला वाटतं राजकारणात पलीकडे काही संबंध असतात काही गोष्टी असतात आणि समोरासमोर आल्यावर बोलावं लागतं भेटावं लागतं त्यातमध्ये काही गैर आहे असं मला काही वाटतं किंवा काही वेगळा अर्थ काढण्याची गरज आहे असं मला वाटतं वाटत झालेलं आहे परंतु काही जिल्ह्यात तीन तीन चार चार मंत्री पालकमंत्री पदावर के सुरू झालेली आहे पालकमंत्री आपल्याला कल्पना आहे की आता मंत्रीची संख्या खूप मोठी आहे जिल्हे कमी अगदी पालक म्हणजे मंत्री असेल अशी परिस्थिती आज आहे त्यामुळे सगळ्यांना आता मी सुद्धा जयव्या जिल्ह्यातला असला तरी मागच्या वेळेला मला धुळे जिल्ह्याचं पद दिलं नांदेडचं दिलं लातूरचं दिलं तीन ठिकाणी मी पालकमंत्री तिथो व्यवस्थितपणे मी त्या ठेवणी काम केलंय मला असं वाटतं की पालकमंत्र्यांच्या वा बाबतीमध्ये प्रत्येकाला जिल्ह्याची जागीर दिली जाईल आणि व्यवस्थितपणे आम्ही सगळीनंतर पार पाड केव्हापर्यंत जर पालकमंत्रीपदा पदाचं करून काय सांगतो ते आज सांगता येणार नाही ते मान्य मुख्यमंत्र्यांचे अधिकार आहेत ते लवकर ठरवतील परभणी दौरा करते आहेत पुन्हा एकदा परभणी पेटणार आहे शरद पवारांनी सुद्धा त्यांना लक्ष असा असं मला वाटतं यात राजकारण जास्त चाललेलं आहे काल विधानसभेमध्ये मुख्यमंत्री मोदयांनी स्पष्ट केलेलं आहे सर्व इत्यभूत घटना त्या ठिकाणी सांगितलेली आहे पण राजकीय काही मंडळी तिथे आपली पूर्ण शकणार आमच्या ठिकाणी करतात तर असं वाटतं त्या झालेली घटना दुर्दैवी होती तो माथेफिर होता फार वेळा माणूस आहे त्यांनी ते कुप्त केलं पण यापुढे हे सांगण्यात आलं की मग कुठं जातीमध्ये तेल निर्माण होईल समाजामध्ये तेल निर्माण होईल असं आपण कोणीही वागू नये झालेली घटना अतिशय दुर्दैवी म्हणजे दुर्दैवी म्हणण्यापेक्षा ती चुकीची होती पण त्याचा माथेपुरे होतं आहे सगळ्यांना माहीत आहेत पण त्यावर आता थेट इतकं मोठ्या प्रमाणात राजकारण करायचं आणि त्याविषयी पेट्रोल ठेवायचा आगे समाजा समाजामध्ये दुहेरी निर्माण करायचे मला वाटतं हे राजकारणात सत्य काही योग्य नाही नवीन चेहऱ्यांना मोठ्या प्रमाणावर संधी देण्यात आलेली आहेत महत्वाची खाती देण्यात आलेली आहे परंतु विखे पाटलांना जनसंपदा संदर्भातली खातं तुम्हाला देखील जोडून देण्यात आलं कसं पाठवलं चांगलं आहे ना आता पुढचं टार्गेट मान्य पटकरायचं पाण्याकडेच आहे धरणांकडे आहे शेतीला पाणी मिळालं पाहिजे पुण्याच्या पाणीचे प्रश्न सुटले पाहिजेत आणि त्यामुळे आपण बघितलं रिव्हर लिंकिंग नदी जोड प्रकल्पांना आता खूप प्राधान्य राहिलं आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये खोऱ्यामध्ये असतील गोदावरीत असतील किंवा इकडे विदर्भात असतील आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये पापी खोरे आहे तिथे असेल हा सगळा विषय किंवा कोकण असेल या सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामं सुरू होणार आहेत आणि खूप मोठ्या वर्करोडही राहणार आहेत आणि म्हणून कामाचं विभाजन त्या ठिकाणी केलं गेलं आणि त्यातच आता मंत्री जास्त झाले आणि खाते कमी आहेत त्यामुळे थोडंफार विभागणी होईल तरी शेवटला प्रश्न छगन बिजूबाई मंत्रीपदातून दक्षा मिळेल त्यामुळे जी महत्वपूर्ण बैठक आज पण पॉईंटवर ठेवलेली आहेत कसं पाहता येईल नाही मला या बाबतीनं कुठली माहिती नाही त्या आपल्याकडून मी आहे पण विमोद सावंत मंत्रिपद त्यांना दिलं गेलं नाही त्यामुळे ओबीसी समाज नाराज आहे ही वस्तुस्थिती आहे भाजपमध्ये घेऊन त्यांना मंत्री ते दिलं जाईल काय त्यांनी त्या बाबतीत मी काही स्टेटमेंट करणार नाही किंवा या संदर्भातले सगळं जो निर्णय घेण्याची जो सगळं क्षमता आहे किंवा अधिकार आहे तो विरोधींचा आहे बावकोशारींचा आहे